स्मृती मानधनासह पलाशनेही इंस्टाग्राम बायोला केलं अपडेट, चर्चेला आलं उधाण. आता स्मृती आणि पलाश या दोघांमधील इन्स्टा बायो अपडेट झाल्याचं दिसतंय. दोघांनीही त्यांच्या बायोमध्ये एकच इमोजी लावल्याचं चित्र रंगलंय. भारताची स्टार क्रिकेटर स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांच्या लग्नातील चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. हाय प्रोफाईल लग्नाचं रुपांतर आता गॉसिप, अफवा मध्ये होतंय. हळद संगीत दणक्यात पार पडल्यानंतर बोहल्यावर चढण्याच्या एक दिवस आधी लग्न पुढे ढकलण्याचं सांगण्यात आलं. स्मृतीच्या वडिलांची प्रकृती खालावल्यामुळे लग्न पुढं ढकलण्याचं सांगितलं. नंतर पलाशचीही तब्येत बिघडल्याचं कारण समोर आलं. नंतर पलाश मुच्छलचे फ्लर्टी चॅट सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि वेगवेगळ्या तर्क-वितर्कांना उधाण आलं. नंतर सोशल मीडियावर मात्र चर्चा यामुळे रंगत गेली की स्मृतीने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरील लग्नासंबंधीच्या साऱ्या पोस्ट डिलीट केल्या होत्या. मात्र पलाशसोबतचे काही साधे फोटो अजूनही त्या प्रोफाईलवर दिसत आहेत. स्मृतीचे वडील आणि पलाश आता दोघेही रुग्णालयातून परत आले आहेत. पण लग्नाच्या नव्या तारखेची घोषणा अद्यापही झाली नाही. दरम्यान आता स्मृती आणि पलाश या दोघांचेही इन्स्टा बायो अपडेट झाल्याचं दिसतंय. दोघांनीही त्यांच्या बायोमध्ये एकच इमोजी लावल्याची चर्चा रंगली. स्मृती मानधनाने तिच्या इंस्टाग्राम बायोवरती नजर इमोजी लावलाय. हा सेम इमोजी पलाशच्या प्रोफाईलवरही दिसतोय. ही बाब सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा केवळ एक योगायोग आहे की सेम इमोजी लावल्याने स्मृती आणि पलाशचं सगळं ठीक असल्याचा संकेत आपल्याला मिळतो. हे अधिकृत स्पष्टीकरणानंतरच समोर येईल. दरम्यान एका इमोजीने चाहत्यांमध्ये पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे. दोन्ही कुटुंबातील सदस्यांनी आरोग्याच्या कारणामुळे लग्न पुढं ढकलण्याचं सांगितलं आहे. दुसरीकडे पलाशची आई अमिता यांना लग्न लवकर होईल अशी आशा आहे. अशा वृत्तसंस्थेशी बोलताना लग्नाच्या दिवशी घडलेल्या घटनेमुळे स्मृती आणि पलाश दोघेही दुःखी आहेत. भारतीय महिला क्रिकेट संघाची स्टार खेळाडू पलाशसोबत लग्न केल्यानंतर आपल्या घरी येणार. स्मृतीचं घरी जंगी स्वागत करण्याची योजनाही आम्ही आखल्या होत्या, असं अमिता यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, माहिती आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.